नमस्कार, shubha's cooking stop सर्वांचे स्वागत. आज आपण ब्राम्हणी पद्धतीने कटाची आमटी बनवणार आहे. आंबट गोड पण झणझणीत अशी ही कटाची आमटी आज आपण बनवणार आहे. अतिशय सोपी रेसिपी आणि कमी साहित्यामध्ये ही कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथे आपण काढलेला कट 3 वाटी घेतलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे हा थोडासा घट्टसर कट असतो. पुरण शिजल्यानंतर त्याचे जे पाणी उरते त्याला आपण कट असे म्हणतो. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे सुके खोबरे लागणार आहे, दालचिनी आणि 3 ते 4 लवंगा आपल्याला इथे लागणार आहे. चला तर रेसिपी चालू करू. इथे आपल्याला सर्वप्रथम खोबरे भाजून घ्यायचे आहे. मी किसलेले खोबरे घेतलेले आहे, ते आपल्याला मंद आचेवरती भाजायचे आहे. खोबऱ्याचा रंग बदलू न देता लालसर रंगाचे होईपर्यंत आपल्याला खोबरे भाजायचे आहे. खोबरं आता भाजून तयार आहे. यामध्येच आपल्याला 4 लवंगा टाकायच्या आहेत आणि दालचिनीसुद्धा टाकायची आहे. गॅस आपण बंद केलेला आहे आणि बंद गॅस करून दालचिनी आणि लवंग भाजायचं आहे. आता हे मिश्रण गार करून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. 1-2 मिनटं गार झाल्यानंतर मिक्सरला आपण हे मिश्रण लावून घेऊ. आता हे मिश्रण मिक्सरला लावून घेऊ. पाणी न घालताच कोरडे मिश्रण आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहे. इथे मी त्याची बारीक पूड केलेली आहे. आता फोडणी करायची आहे. साधारण 3 ते 4 चमचे तेल आपल्याला इथे लागणार आहे. अर्धा चमचा मोहरी यामध्ये आपण घातलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरेसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहे. पाव आलं खिसून आपल्याला यामध्ये घालायचे आहे. ब्राम्हणी पद्धतीने ही आपण कटाची आमटी बनवत आहे, त्यामुळे यामध्ये कांदा लसूण आपण घालणार नाही. तुम्ही बघू शकता आलं आता चांगलं लाल झालेलं आहे. यामध्ये आपण कढीपत्ता घातलेला आहे. आता यामध्ये वाटलेला जो मसाला आहे तो आपण घालणार आहे. खोबरं आपण अगोदरच भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे तेलामध्ये जास्त वेळ आपल्याला हे भाजावे लागणार नाही. एकच मिनटं आपण हे वाटण परतून घेणार आहे.
आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्याने स्वाद खूप छान येतो, त्यामुळे इथे मी थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घालणार आहे. त्याचबरोबर इथे आपण आता मसाले घालणार आहे. पाव चमचा हळद, लाल तिखट, इथे 2 प्रकारचे लाल तिखट आपण घेतलेले आहे, रंगासाठी लाल तिखट आणि तिखट असलेले तिखट असे दोन्हीही अर्धा चमचा तिखट आपण घातलेले आहे. शिवाय यामध्ये 2 चमचे गोडा मसाला आपण घालणार आहे. हे सर्व मसालेसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. जास्त न जाळता लगेचच यामध्ये आपण कट घालायचा आहे. पुरणाची डाळ आपण ज्यावेळी शिजवून घेतो ती गाळल्यानंतर राहिलेले जे पाणी आहे त्याला आपण कट म्हणतो. त्या पाण्याचा वापर करून आपण इथे कटाची आमटी करणार आहे. बिन कांदा लसणाची ही आमटी खूप छान लागते. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा हा कट या आमटीला आलेला आहे. यामध्ये आपल्याला आमसूल घालायचे आहे. इथे मी 1 आमसूल घातलेले आहे, त्याबरोबरच थोडासा गूळसुद्धा घातलेला आहे. आमसुलाच्या ऐवजी तुम्ही चिंचही वापरू शकता. चिंच वापरण्यासाठी ती 5 ते 10 मिनिटं गरम पाण्यात भिजत घालावी. चवीनुसार मीठ घालू. आमसूल आणि गूळ यामध्ये घातल्याने आमटी आंबट गोड अशी तयार होते. बिन कांदा लसणाची कोणताही जास्तीचा मसाला न वापरता ही अशी कटाची आमटी तुम्ही नक्की बनवून पहा. आमटी आता जरी पातळ वाटत असली तर गार झाल्यानंतर ही खूप घट्ट होते, त्यामुळे पातळसरच आमटी आपल्याला ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे पुरण घालायचे आहे. पुरण गूळ घालून चटका दिलेले आहे, थोडेसे पुरण यामध्ये आपण घालणार आहे. यामुळे आपल्या आमटीला दाटपणा येईल आणि आमटीसुद्धा थोडीशी गोड होईल. आता 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही आमटी उकळायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कट या आमटीवरती तयार झालेला आहे.
आवडत असेल तर वरून आपण सुके खोबरे किंवा ओले खोबरे या आमटीमध्ये घालू शकतो. 1-2 मिनटं मोठ्या गॅसवरतीच आपण ही आमटी थोडीशी आटवून घ्यायची आहे. थोड्या वेळाने खूप घट्ट अशी ही आमटी तयार होते, त्यामुळे पाण्याचे प्रमाण थोडे जास्तच ठेवायचे आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून आपण ही आमटी सर्व करणार आहे. फोडणीत आपण कोथिंबीर घातलेली होती, त्यामुळे एक चांगला स्वाद या आमटीला येतो. आपली आमटी तयार आहे. गॅस मी बंद केलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा कट हा आमटीला आलेला आहे. कांद्याचा मसाला न वापरता फक्त लाल तिखट आणि गोडा मसाला वापरून आपण ही आमटी केलेली आहे. जास्तीचे वाटण ही लागलेले नाही आणि खूप कमी वेळामध्ये ही तयार झालेली आहे. आमच्याकडे कटाच्या आमटीबरोबर पुरणपोळी खाण्याची सुद्धा पद्धत आहे. जास्तीचा पसारा न करता अगदी 5-10 मिनिटातच आपण ही आमटी तयार केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये कटाची आमटी बनवण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातलाच हा एक प्रकार म्हणजे ब्राम्हणी पद्धतीने बनवलेली कटाची आमटी. थोडीशी झणझणीत पण आंबट गोड चवीची ही आमटी आपण आज बनवलेली आहे. तुम्हीही नक्की बनवा माझ्या पद्धतीने ब्राम्हणी स्टाईल कटाची आमटी. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि shubha's cooking stopला सबस्क्राईब करा.